कल्याण घुले, KL Marathi न्यूजमध्ये अगदी सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी पाणी पुरवठा मंत्री तथा शिक्षण मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे सर आहेत. तर आपण त्यांच्याशी अगदी समाजकारण, राजकारण या दोन्ही गोष्टीवर आपण चर्चा करणार आहे. सर, प्रथमतः आमच्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
जो महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपंचायतचा निवडणुकीचा निकाल लागला, त्यामध्ये मंगळवेढा आणि पंढरपूर या जागा आघाडीला मिळाल्या. तुम्ही ह्याच्याकडे कसं पाहता?
निवडणुका पक्षाच्या ध्येयधोरणावर, पक्षानं जाहीर केलेल्या वचननाम्यावर श्रद्धा ठेवून पक्ष मत मागत असतात आणि मतदारही श्रद्धेने मतदानावर श्रद्धा ठेवून आपल्या भूमिकेवर ठाम असतात. परंतु एकंदरीत झालेल्या निवडणुका, उभा राहिलेला त्या प्रभागातला माणूस, त्याची जनमानसामध्ये असलेली विश्वासार्हता आणि त्याचबरोबर दिला शब्द पाळण्याबद्दल त्याची असलेली खानदानी परंपरा, या गोष्टीवर विश्वास ठेवून लोक मतदान करीत असतात. या वेळेला आम्ही लोकांच्या समोर गेलो, त्यामध्ये भगीरथ भालके साहेब असतील, बबनराव अवताडे असतील आणि पक्षाची भूमिका घेऊन काँग्रेस, राष्ट्रवादी या सर्वच, शिवसेना या सर्व सहकार्यांनी या मताची भूमिका, पक्षाचं धोरण, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुधारणा संबंधीचा वचननामा लोकांच्या समोर ठेवला. तो लोकांना भावला आणि आठवले परिवार, त्या परिवाराच्या निमित्तानं सद्गुरू परिवाराच्या निमित्ताने वारकरी संप्रदाय हा पुढाकार घेऊन जनमानसात मिसळला आणि नगराध्यक्षा म्हणून निवडून आलेल्या उमेदवार अभिताई अवताडे यांनी मोठ्या धाडसाने पुढाकार घेतला. त्यांच्या श्रद्धाळू प्रयत्नाला सर्वच मतदारांनी मोठी साथ दिली आणि अत्यंत खानदानी आणि उमेदवारीमध्ये पारंगत असलेल्या कारस्थानी लोकांना तोंड देत अभिताई अवताडे यांनी संकटावर मात केली आणि यामध्ये बहुमताने मंगळवेढ्याच्या नगरपालिकेचा कारभारी होण्यामध्ये ताईंनी यश मिळवलेलं आहे. आम्ही सगळे जरी प्रयत्न करत असलो तरी आम्ही निमित्त मात्र आहोत, पण या श्रेयाचं वाटेकरी, प्रमुख वाटेकरी म्हणून सुनंदा अवताडे यांच्या स्वतःच्या ताकदीवरच त्यांनी ही निवडणूक जिंकली.
या ठिकाणी जर बघितलं तर आमदार हे भाजपचे आहेत. अगदी पोटनिवडणूक असेल किंवा कालची झालेली विधानसभा निवडणूक असेल, त्यामध्ये कमीत कमी 5,000चं मताधिक्य या शहरानं अगदी समाधानदादा आवताडेंना कमळ या चिन्हावर दिले. अशी काय जादू तुम्ही ह्या नगरपालिकेमध्ये केली की कमळ थांबवलं?
उमेदवारी देण्यामध्येच स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये निम्मी निवडणूक यशाच्या जवळ जात असते. त्यामध्ये माणसं निवडण्यात आम्ही दाखवलेली हुशारी आम्हाला उपयोगी पडली आणि त्यामध्येच आम्हाला मोठ्या प्रमाणात यश आलं. परंतु परिस्थितीनं गारठलेली, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेली असे काही लोक होते, त्यामुळं बाहेरून कुठल्याही प्रकारची ताकद नसतानाही आम्ही त्यामध्ये त्यांना आधार देऊ शकलो नाही. फक्त शब्दाचाच आधार होता. भाषणबाजी हा एवढाच मुख्य विषय होता.
ज्यांच्या हातात 20 वर्ष सत्ता असून देखील त्यांना मायबहिणीसाठी शौचालय बांधता आलं नाही, वॉशरूम बांधता आलं नाही, बाजारला आलेली लेक सुरक्षित वॉशरूममध्ये जावी असं काका म्हणून घेणाऱ्या, बाबा म्हणून घेणाऱ्या, दादा म्हणून घेणाऱ्या मान्यवर नेत्यांना त्याचं श्रेय घेता आलं नाही. या भांडवलावर आम्ही ही निवडणूक जिंकलेली आहे.
तुम्ही ज्या पद्धतीनं पंढरपूर असेल किंवा मंगळवेढा असेल त्या ठिकाणी तुम्ही नेतृत्व केलं, त्या ठिकाणी प्रणिता भालके या जवळपास 11,134 मतांनी विजयी झालेत. काय ह्याच्या मागचं गम्य आहे? काही लोकांना आमदारकीला तेवढे मताधिक्य मिळत नाही, पण एक नगरपालिकेच्या शहरातून नगराध्यक्षपदासाठी त्या निवडून येतात त्या मतदान, ह्याच्या मागचं गम्य काय असेल?
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर भालके साहेबांच्या मिसेस उमेदवार झाल्या असत्या किंवा किंबहुना भालके साहेबांच्या मिसेस भालके यांच्या सुनबाई प्रणिता भालके जर उमेदवार झाल्या असत्या तरी गेल्या वेळच्या विधानसभेची निवडणूक अधिक सुलभ झाली असती. परंतु अति प्रचंड महत्वाकांक्षेमुळं याच्यामध्ये अडचण झाली आणि आम्हाला या निवडणुकीमध्ये अतिशय थोड्या मतावर 7,000 मतांनी आम्हाला पराभव पत्करावा लागला. आणि तो पत्करत असताना आमचा उमेदवार हा राष्ट्रवादीच्या जिल्हा परिषदेचा उमेदवार होता. त्यानं अभ्यास 11वीचा केला आणि परीक्षेला मात्र BAच्या बसला. त्यामुळं फक्त 8,000 मतं आमच्या अनिल बाबू सावंत यांना मिळालेली आहेत. त्यांना वाटलं तिसरा साखर कारखाना काढलाय, चौथा काढण्या इतकंच हे सोपं असेल म्हणून त्यांनी ही निवडणूक लढवली होती. त्यामुळं 8,000 मतावर त्यांना थांबावं लागलं. आणि झाड फुलझाडीचं, कुंडीत झाड लावताना फुलझाडीचं लावलं, पण आव मात्र वडाच्या झाडाचा आणला.
त्यामुळं शेवटच्या 4 दिवसामध्ये तो सर्वच बाजूने कमकुवत ठरला आणि त्यामुळं त्याला 8,000वर थांबावं लागलं. पुढच्या काळात जर हाच गडी पुन्हा पाडव्याला कंटिन्यू केला पक्षानं तर या माणसाला 8,000वर 11,000वर जातील अशी अपेक्षा आहे. म्हणजे त्यांनी खूप आता कष्ट घेतलेले आहेत.
ज्यावेळेस 20 तारखेला जो प्रसंग आम्ही बघितला किंवा प्रसारमाध्यम म्हणून आम्ही तो सुद्धा लोकांपुढे दावला, त्यावेळेस अगदी शिक्षणाला मानणारा किंवा संविधानाला मानणारा ढोबळे सर एकदम असे चिडलेले आम्हाला का दिसले? काय कारण ह्याच्या मागचं? काय होतं विषय?
तर पोलिसांचा जो लवाजमा होता तो सगळा बाहेरचा होता. 12 महिला पंढरपूरवरून येतात, मतदानाला उभ्या राहतात आणि 2-3 महिलांना मतदान केल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येतं की या इथल्या रहिवासी नाहीत. पण मतदानाला उभं राहीपर्यंत त्यांचं पॅन कार्ड असो, त्यांच्याजवळ असलेली मतदानाबद्दलची पत्रिका असो, तर या गोष्टी बघताना त्याला ती निळी शाई बोटाला लावताना खातर जमा करणारी 4 माणसं असतात. मग यामधला अक्कल नसलेला, आईबापाचा संस्कार नसलेला असा कोण माणूस होता की बेफाम ही माणसं सरळ बैलाच्या गड्यावरची समजून मताला पाठवली. म्हणून मी सांगत होतो की 12 बायांना आणून इथं मतदान करायचं धाडस करणारा किंवा ज्या 12 बायांनी हे धाडस केलंय त्या 12 बायांना किंवा त्यांना मतदान करायला प्रवृत्त करणारा एजंट, त्याला तुम्हाला केस नोंदवावी लागेल, त्याच्यावर FIR दाखल करावा लागेल, असा आग्रह धरताना ते म्हणाले मी तुमच्यावर गुन्हा घालीन. पोलीस हे जनतेचे नोकर असतात, तुमच्या खांद्यावर असलेल्या स्टारची तरी आबरू राखा.
हा, हे वाक्य अगदी प्रसारमाध्यमांनी दावलं.
ते तुम्ही शान त्याची बेइज्जत करून कलंकित करू नका, मी तुम्हाला विनंती करतो, त्याची शान राखा. हे बोलल्यावर देखील सगळ्यांनी A to Z सगळ्या लोकांनी ठरवलेलं असल्यामुळं त्या महिलांना आपण केसच करायची नाही, हे सगळं रॅकेट होतं. आणि तशी आधी केलेली 101 मतं
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का नगरपालिकेला बोगस मतदान झालं?
झालं, पण 101 झालं.
हा हा हा.
आता ह्या 12 जर आपण उघड केल्या आणि ह्यांच्यावर केस घातली तर त्या 100ची यादी FIR ला येईल, कारण ह्या सगळं टोळकं होतं, हे ठरवून आलेलं, गुत्त घेतलेलं. मग अशा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चोर एकत्र येऊन एखादा दरोडा घालत असतील तर हे चांगलं नाही, लोकशाहीला चांगलं नाही, बाबासाहेबांच्या संविधानाला मारक आहे. म्हणून मी रागावलो आणि हे बरोबर नाही, अनफेअर आहे, याबद्दलची भूमिका मी स्पष्टपणानं मांडली. पण समोरची माणसं हुशार असल्यामुळं त्यांनी लगेच ढोबळींनी शिवराळपणा केला, थैथयाट केला, दंगा केला असं सांगून उलट बाजू माझ्यावर पलटवून त्याच्यामध्ये आम्ही कसे एखाद्याच्या घरी जाऊन त्याच्या घरावर दरोडा म्हणजे वस्तीवर राहून दरोडा घालतोय आणि ती चोरी आमची यानं पकडली, त्याचा त्यांना राग आला आणि प्रेस देखील मॅनेज करून मलाच बदनामीचं कोलीत माझ्या हाती देऊन माझी बेइज्जत करण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही एक सातत्यानं निवडणुकीमध्ये <clears throat> अगदी प्रेसच्या पुढे सुद्धा तुम्ही म्हणलेलं आहे की निवडणुकीमध्ये आम्हा पैसा या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये वापरला जातोय. निवडणुका ही आता सर स्वस्त राहिलेल्या नाहीत. या ठिकाणी मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, त्या ठिकाणी दोन्ही आघाड्याचं नेतृत्व तुम्ही केलं आणि या ठिकाणी रिक्षा हे चिन्ह भालकेला असेल, आवताडेला असेल, ह्यामध्ये मग इंधन भरण्याचं काम कोणी केलं? अगदी सुसाट धावले या दोन्ही, काय सांगचाल तुम्ही?
जनमानसामधल्या प्रतिमेनं मोठी मदत केली आणि सुनंदाताई अवताडेंना मतदारांनी आशीर्वाद दिले. गेली 5 वर्ष नवऱ्याचं नाव घेऊन, सासऱ्याचं नाव घेऊन प्रणिता भालके या निवडणुकीला सामोरं गेल्या आणि चंद्रभागेसारखं लोकात मिसळल्या. जनमानसात अधिक लोकप्रिय पद्धतीनं लोकांच्या समस्या सतत मांडत राहिल्या. बारशापासून लग्नापर्यंत, सार्वजनिक कार्यक्रमापासून वाढदिवसापर्यंत शुभेच्छा देणं, तिथं जाऊन मी तुमची बहीण आहे म्हणून रक्षाबंधन करणं, मी आईचा आशीर्वाद द्यायला आले म्हणून शाळेमध्ये उपस्थित राहून तिथल्या मुलांना मार्गदर्शन करणं, जो जसा कार्यक्रम असेल तसा कार्यक्रम स्वीकारून त्या कार्यक्रमात लोकात मिसळण्याचं काम या प्रणिताताईंनी केल्यामुळं त्यांना प्रचंड उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला आणि 11,000 मताधिक्यानं, माझं असं म्हणणं नाही की समोरची माणसं नालायक आहेत वगैरे, त्यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांची मोठी मोठी कामं असल्यामुळं ह्या लहान सामान्य माणसाकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नव्हता. आणि त्या बदल्यात ही पोरगी सगळ्याकडे जाते, भेटते, बोलते आणि भारत नाना भालके ह्या सासऱ्याशी नातं सांगून ही सून लोकात मिसळते, याचं लोकांना कौतुक वाटलं आणि लोकांनी प्रचंड प्रतिसाद देऊन समोरच्या माणसानं 3 पट पैसे जादा देऊन देखील ते पैसे घेतले. हे दिलेले पैसे सात्विक आहेत असं समजून त्यांनी ते घेतले आणि मतदान करताना मात्र त्याच्या 1/4 असलेले पैसे स्वीकारून लेकीकडून आलेली ही भेट आहे असं समजून त्या लोकांनी पैसा स्वीकारला आणि मतदान द्यायचं कबूल केलं.
येणाऱ्या काळामध्ये तुमची जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती असेल, कशा पद्धतीने तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहे? ज्या पद्धतीने आता तुम्ही नगरपालिकेला तीर्थक्षेत्र विकास आघाडी स्थापन केली, बरेच गटतट एकत्र केले आणि तुम्ही निवडणुका जिंकल्या, त्या पद्धतीने येणाऱ्या काळात तुमचे अनिल सावंत असतील, तुम्ही असाल, भगीरथ दादा असतील किंवा अवताडे, सध्या बबनरावजी अवताडे असतील, या पद्धतीने जिल्हा परिषद पंचायत समिती आम्हाला तुम्ही एक संघ असं लढवून बघायला मिळेल का एक संघ?
लोकांच्याकडं जनमानसात मिसळलेल्या पक्षाच्या प्रमुखांनी एकत्र येऊन जी भूमिका मांडतील, सगळेजण एकत्र राहून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात माझ्या नेत्याची भूमिका आहे, त्या भूमिकेशी सुसंगत राहून जे बैठकीला हजर राहून मार्गदर्शन करतील त्याच्यामधून मार्ग काढून सत्तेच्या आणि संपत्तीच्या विरोधात लढाई करताना तो मुळातच आमच्याकडे आमच्या रक्तातच आहे, त्यासाठी आम्ही ती लढाई करणार आणि अशी लढाई करताना योग्य वाटली करत राहू, योग्य वाटली नाही आम्ही उमऱ्याच्या आत घरात गप्प बसू, परंतु विरोधाचं, कारस्थानाचं किंवा पराभूत करण्याचं असलं राजकारण आमच्याकडून घडणार नाही.